केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले. राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या निवडणुकीत एकला चलो रेची भूमिका घेतली आहे. काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीसाठी 3 उमेदवारांची घोषणा केली आहे. आता राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे हे विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याची माहिती समोर येत आहे. मनसेचे मध्यवर्ती कार्यालय राजगड येथे पक्षाचे नेते आणि सरचिटणीस यांची सोमवारी सकाळी बैठक पार पडली. या बैठकीत विधानसभा निवडणुकीची तयारी, रणनीती, उमेदवारांची निवड आदी मुद्द्यांवर चर्चा झाली. अमित ठाकरे यांनी यावेळी पक्षातील नेते, पदाधिकाऱ्यांनी निवडणुकीला सामोरे गेले पाहिजे. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी संसदीय राजकारणात असणे महत्त्वाचे आहे, असे सांगितले. याच बैठकीत आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा अमित ठाकरे यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांच्यानंतर अमित ठाकरे यांच्या रूपात आणखी एक ठाकरे संसदीय राजकारणात दिसण्याची शक्यता आहे. अमित ठाकरे यांच्या घोषणेनंतर ते कोणत्या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार याबाबतच्या चर्चा आता रंगत आहेत. अमित ठाकरे गेल्या 2 ते 3 वर्षांपासून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांच्याकडे महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या अध्यक्षपदाची जबाबदारी आहे. आता अमित ठाकरे हे विधानसभा निवडणुकीत नशीब आजमावणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तर मुंबईतील 3 जागांची अमित ठाकरेंसाठी चाचपणी केली जात असल्याचे समजते. यामध्ये माहीम, भांडूप आणि मागाठाणे या मतदारसंघाचा समावेश आहे. काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा दौरा केला होता. या दौऱ्यात राज ठाकरे यांनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 3 उमेदवारांची घोषणा केली. मुंबईच्या शिवडीमधून पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळा नांदगावकर, पंढरपूर विधानसभेतून दिलीप धोत्रे तर लातूर ग्रामीणमधून राजू उंबरकर यांच्या उमेदवारीची घोषणा राज ठाकरे यांनी केली आहे. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह जाहिद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.